गांधीजींनी ही भूमिका सातत्याने मांडली. ज्यावेळी अर्थसंकल्पावर त्यांनी भाषण केलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की या ठिकाणी किती एस सी एस टी ओबीसीना प्रतिनिधी दिले गेलेले आहे आणि त्यामुळे सातत्याने ती भूमिका मांडली. त्यांनी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सुद्धा आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही सुद्धा भूमिका मांडली. प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका मांडली. आणि ज्या वेळेला एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला की तुमची भूमिका काय आरक्षणाबद्दल आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आरक्षण झालं पाहिजे आणि ही न्यायाची भूमिका आम्ही मांडत आहोत असं त्यांनी सांगितलं. पण त्या भूमिकेला विपर्यास करून खोटं बोलण्याची जी भाजपाची सातत्याची सवय आहे ती खोटं बोलण्याचं काम भाजपा करत आहे. आज आम्ही या ठिकाणी जम जमलेलो आहोत त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण जर काय बघितलंय तर आता जननायक राहुल गांधीजी यांना जीवे मारण्याची धमकी काही लोकांनी दिलेली आहे.
हाय हाय बीजेपी हाय हाय.
जीवे मारण्याची धमकी दिली आणि ते पण भाजपाच्या माजी आमदाराच्या माध्यमातून ती धमकी देण्याचं काम झालेलं आहे. जसं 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 तुमच्या दादीला उडवलं तसं तुम्हाला उडवू ही भाषा करण्याची झाली.
तजिंदर सिंह मारवा को अरेस्ट करो.
सन्माननीय राहुल गांधीजी हे संसदेमधले विपक्षाचे नेता आहेत आणि सातत्याने ते भूमिका मांडत असतात आणि अशा वेळेला एका धमकी देण्याचं काम भाजपाच्या आमदाराच्या वतीने होत असताना केंद्रीय गृहमंत्री चूप आहेत, देशाचे पंतप्रधान गप्प बसलेले आहेत. आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे की तेजेंदर सिंग मारवा यांना त्या ठिकाणी त्वरित अटक व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी. भाजपाची या संदर्भामधली भूमिका काय, अशा तऱ्हेने धमकवण्याचं काम भाजपा सातत्याने करत असेल तर त्याच्यावरती कारवाई होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही सांगत आहोत की जननायक राहुल गांधी यांना जर कोणी जीवे मारण्याची धमकी दिली तर त्यांना त्या ठिकाणी अटक आणि कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि जोपर्यंत ही कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही लढाई लढण्याचं काम करणार.
ताई, संकेत बावनकुळेवरती आतापर्यंत एफ I R नाही, परंतु संकेत बावनकुळेवरती एफ I R नाही, परंतु राहुल गांधींच्या एका विधानावरती संपूर्ण महायुती जी आहे ती आक्रमक झालेली आहे.
नाही, तेच तर संकेत बावनकुळेची गाडी आहे, स्वतः वडिलांनी मान्य केलेलं आहे. त्या गाडीच्याकडून ऍक्सिडेंट झालाय, त्याचं सीसीटीव्ही फुटेज आलेलं आहे. पण दुर्दैवाने अजूनही संकेत बावनकुळेवर कुठल्याही तऱ्हेचे एफ I R मध्ये जे नोंद नाही, त्याच्यावर कारवाई नाही. जेव्हा की त्याने त्या दिवशी ड्रिंक घेतलं याचे पुरावे पण झालेले आहेत, त्या गाडीमध्ये कोण बसले हे सुद्धा सादर झालेले आहे. पण दुर्दैवाची गोष्ट आहे आणि जे राहुल गांधींच्या बद्दल ते करतायत ते कुठल्या आधारावर करतायत? ज्या वेळेला राहुल गांधीजींनी ज्या ज्या वेळेला भूमिका मांडली ती नेहमी जातीनिहाय जनगणनेची मांडली, पन्नास टक्केच्या वर आरक्षण गेले पाहिजे ती भूमिका मांडली, मॅनिफेस्टोमध्ये ती भूमिका मांडली. भाजपाला खोटं बोलायचं ही सवय लागलेली आहे आणि ते जे आपले जे तारे तोडतात त्यांना मला सांगायचं की राहुल गांधीजींनी काय सांगितलं, जोपर्यंत न्यायाची भूमिका होते तोपर्यंत आपल्याला ह्या देशाचं आरक्षण ठेवलं गेलं पाहिजे, ही भूमिका राहुलजींनी मांडली. त्याच्यामध्ये काय मला वाटतं की भाजपाने स्वतःचे मुद्दे लपवण्यासाठी आज त्यांचं जे फेलियर आहे, होम मिनिस्टरांचं असेल, देशाचे प्राईम मिनिस्टर असेल, यांचं अपयश झाकण्यासाठी हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. हा केविलवाना प्रयत्न आहे संकेत बावनकुळेला वाचवण्यासाठी, हा केविलवाला प्रयत्न आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो चुकीचा सांगितलाय तो झाकण्यासाठी आणि त्यांच्या आमदारांनी बोललेल्या आणि वागलेल्या कृत्याला झाकण्यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे. पण जनता जाणते आदरणीय राहुल गांधीजी हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन भारत जोडण्याचं काम करतात आणि पन्नास टक्केच्या वर आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही भूमिका मांडतात आणि जनगणनेची मागणी आणि S T S C O B C आणि पिछड्या वर्गांना प्रतिनिधित्व देण्याची मागणी कोण करतात तर आदरणीय राहुल गांधी करतात.
ताई ताई
आणि त्याला भाजपातून काढलं जात नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन असंच चालू राहणार.
पंकजाताई बोललेत की रा- रा- राहुल गांधी यांनी संविधानाचा अपमान केला आहे.
हिंदी हिंदी.
पंकजाताईंना माझं सांगणं आहे माझं, पहिलं तर जाऊन त्यांनी आपल्या पक्षामधल्या लोकांना विचारावं ते संविधान मानतात का, ते एस टी ओबीसी ना मानतात का, या देशाच्या न्यायव्यवस्थेवर त्यांचा विश्वास आहे का? खरं तर आता खरं काढलं तर भागवतांचं स्टेटमेंट काय हे मला आम्हाला काढायला लावू नका. आम्हाला माहिती आहे की मोदीजींची आणि शहाजींची भूमिका सातत्याने कशी राहिलेली आहे. देशाच्या संविधानामध्ये मानणार असते तर त्यांनी पहिला निषेध नितेश राणेचा केला असता. नितेश राणेचे एवढे स्टेटमेंट येतात, पंकजा का नाही बोलत आहेत? पंकजा मुंडेने त्या मुद्द्यावर बोलावं ना, पंकजा मुंडेने संकेत बावनकुळेवर बोलावं, पंकजा मुंडेने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही पडला, आमचा स्वाभिमान पडला त्याच्याबद्दल बोलावं. जे आता कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले त्याच्याबद्दल पंकजा मुंडेने बोलावं. का नाही बदनापूर बद्दल बोलत, का नाही पूजा चव्हाण बद्दल बोलत पंकजा मुंडे, त्याच्याबद्दलही बोलावं त्यांनी.
मोदी सरकार हाय हाय परंतु त्या बुरखा वाटपाच्या कार्यक्रमावरती भाजपच्याच लोकांनी आक्षेप घेतलेला आहे.
मी मी ऐकली आशिष शेलारांची पण बाईट ऐकली आणि मी सगळ्यांच्या तिघा जगांच्या बाईट ऐकल्या. खरं तर या देशामध्ये समता, बंधुता, न्याय राहिला पाहिजे.